नमस्कार.
नमस्कार अनिकेत.
बापू आलास का रे? आज पोरगा सांगेल पाय, हा पोरासारखा डोकसा नाही, पोरगा हुशार आहे.
हो मावशी, हो. अरे म्हणूनच तर म्हणतोय मावशी की विचार कशाचा चाललाय.
अरे तू मागं सांगलाच नव्हतास का की आज भानगडी आपल्या घरात आहे?
अच्छा अच्छा अच्छा.
का रे? म्हणून मी म्हणते आमचा विचार संगीताला घराबाहेर काढायचा बापू, कसा काढावा हाच विचार चालू आहे. आता तू सांग.
म्हणजे अजून तुम्ही तिला बाहेर काढलंच नाही?
काय रे? चाललंच कसे कमत म्हणून म्हणते संगीताला कसे काढायचे का नाही हात चालू होता विचार, तर तू सांग आता.
कमला मावशी, ही गोष्ट आमच्यासारख्या माणसांना काहीच कठीण नाही.
अरे तर म्हणूनच तू आलास तर बरा झाला, मला माहित होता पोरगा सांगेल म्हणून.
तसा खेळ तर मी लहानपणापासूनच खेळत आलेला आहे, पण मात्र तुम्हाला पक्का विचार करावा लागेल. तुम्हाला तिला पूर्णपणे नष्टच करायचं आहे ना?
होय होय अनिकेत. अरे संगीताला नक्कीच मारायचं, माझे मंजुरी आहे तुला. आणि जो सांगशील तेच मी ऐकणार आहे, कोणाचीच ऐकणार नाही. नाही म्हणजे अरे चांगला मार द्यायचा, छेड करायचा आणि तेव्हाच ते घराबाहेर निघून जाईल. समजलं? अरे नाही तर त्या मुलीत जाणार नाही.
अगं होय आई, अगं जर का तिला अजिबात मारलं तर आरोप आपल्यावरच येईल ना. अगं त्यापेक्षा तिला खूप मार द्यायचा आणि त्या त्रासामुळे ते घर सोडून निघून जाईल.
आणि बुद्ध पोरगा, अरे ते कधीच नाही का माकलच माझ्याशी मस्त भांडण केलं, अरे ते कधी जन्मात जाणार नाही. नाही तू का करशील रे? का करशील? अरे जाणार नाही तुझी बायको, किती काही मार किती काही झोड, अरे जन्मात जाणार नाही. हो. आणि मी का म्हणतो तिला घेऊन तुला जायला लागेल बापू, मी सांगतो आधी. आणि तिला कुठेतरी.
सोडून सोडून तिला कोठेतरी सोडून तुला घरी यावा लागल. कोठे संग चौदा नाही तर सौदा. आणि कसं तरी करून तिला घराबाहेर तू काढून दे.
अहो, मावशी म्हणतो ते अगदी खरं आहे. अरे कसा तरी करून तिला काढाच ना घराबाहेर, आणि तेव्हाच तुमचा तंटा मुक्ती होईल. अरे राजू.
अरे राजू, तुला समजते का नाही? इकडे ये, इकडे ये ना रे. तो पागल बंदी आहे ना आणि रे बंड्या, त्या बंड्या बरोबर पागल बरोबर राहते ते माझी सून प्रेमा.